नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज सोळा मे आणि उद्या सतरा मे. आज आणि उद्या राज्यात बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही भागांना गारपीट होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. एकदम थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची आणि आत्ताची अपडेट आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यापासून तर इकडं केरळपर्यंत एक हवेचे जोड क्षेत्र तसेच एक हवेचा कमी दाबाचा पट्टा देखील सक्रिय होताना आपल्याला बघायला मिळत आहे. या परिस्थितीमुळे राज्यात बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. दुपारनंतर पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. बऱ्याच भागामध्ये वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट या पावसामध्ये बघायला मिळेल. राज्यात पूर्वमोसमी पावसाच्या सरींनी हजेरी लावल्याने उन्हाचा चटका काहीसा कमी झाला आहे. आजही महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे, तर काही ठिकाणी गारपीट आहे. उद्या देखील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये मुंबई, नगर, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची हजेरी लागली आहे. काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळाली. ढगाळ आकाशामुळे उन्हाचा चटका काहीसा कमी होत कमाल तापमानात चढ उतार बघायला मिळत आहे. जळगाव येथे मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये एक्केचाळीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज मुख्यत्वे करून दुपारनंतर राज्याच्या वातावरणात बदल होणार आहे. दक्षिण कोकणामध्ये आज काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये दक्षिण सर्वात आधी कोकण विभागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. नाशिक, नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. तर दक्षिण कोकणामध्ये सांगली, सातारा आणि कोल्हापूरचा जो काही पश्चिम कोकणालगतचा पूर्व परिसर आहे या पट्ट्याचा पश्चिम पट्टा आहे सांगली, सातारा, कोल्हापूरचा, या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. इतरत्र मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होईल. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र या भागामध्ये पावसाची शक्यता नाही, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जिल्ह्यामध्ये दोन चार ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये जो काही दक्षिण पट्टा आहे नांदेड, लातूर, धाराशिवच्या बऱ्याच परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. तसेच या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी वारे बघायला मिळतील. वाऱ्यामध्ये काही काही ठिकाणी हलका तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मध्यम पावसाची शक्यता आहे.
आजही मित्रांनो पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरामध्ये काही काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बऱ्याच भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये दापोली, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर कोकणामध्ये मुंबई, पालघर, ठाणे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये जो काही पश्चिम परिसर आहे या परिसराचा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये अकोला, वाशिम तसेच बुलढाणा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इतर भागामध्ये अमरावती, यवतमाळ वगैरे या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे, परंतु चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. यानंतर मित्रांनो आपण उद्याचा अंदाज देखील बघणार आहे आहोत. उद्या देखील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. आज उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल, परंतु पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी राहील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर राहील. पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या दरम्यान रात्री मध्यरात्री देखील काही जिल्ह्यांना अलर्ट असणार आहे. सोलापूर या भागामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये रात्री मध्यरात्री काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये गारपिटीचा देखील अंदाज आहे. तसेच हा जो पट्टा आहे नांदेड, लातूर, धाराशिव, त्याचबरोबर इकडं सोलापूर, सांगली, साताऱ्यामध्ये ठिकठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. काही भागांमध्ये हलकी गारपीट किंवा हलक्या गारपिटीचा अंदाज आहे. सतरा मेला दक्षिण कोकणामध्ये अलर्ट असणार आहे. खूप जोरदार पावसाचा इशारा सतरा मेला दक्षिण कोकण आणि लगतच्या परिसरामध्ये आहे, कारण की दक्षिण कोकण आणि केरळच्या परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होणार आहे. त्यामुळे सांगली, सातारा, पुण्याचा दक्षिण परिसर, कोल्हापूर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये देखील पावसाचा जोर जास्त राहील. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांना देखील अलर्ट असणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा आहे. सतरा तारखेला या भागांमध्ये खूप जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. बीड आणि अहमदनगरच्या दक्षिण परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्याचबरोबर अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस ठिकठिकाणी भाग बदलत बघायला मिळण्याची शक्यता आहे. पुसाच्या आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर मुख्यत्वे करून संध्याकाळपर्यंत बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. काही भागामध्ये मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये देखील सतरा तारखेला पावसाचा जोर राहणार आहे. दक्षिण पट्ट्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे. दक्षिण पट्ट्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा हा जो दक्षिण पट्टा आहे राज्याचा, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
उत्तरी परिसरामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. नाशिक नाशिकमध्ये सुद्धा पावसाचा जोर कमी राहील. पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. नगरमध्ये देखील पावसाचा जोर राहील. नगरच्या दक्षिण परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. नगरच्या उत्तर परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये दक्षिण भागामध्ये जसं की अमरावती विभागातील वाशिम, बुलढाणा या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. अमरावती आणि अकोल्यामध्ये तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला सतरा तारखेला बघायला मिळेल. ही होती मित्रांनो महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.